या महामारीत आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अ, असे चार व्यक्ती ह्या ठिकाणी आज कोरोना काळात निधन झालेलं आहे लोकांचं. आणि आदरणीय नाना, आदरणीय मोठे मालक आणि दादा महाराज आणि राजूबाप्पू असतील, नामदेव तर आमचे घरच्यासारखेच होते. पण आता अशी परिस्थिती आली की दोन हजार वीस साल हे आपल्यासाठी इतका भयंकर असेल की वाटलंही नव्हतं. कारण मोठ्या मालकाचे ना मेंबरचे वडिलांचे आमचे संबंध चांगले होते आणि आता माझी ह्या पाच वर्षात संबंध जास्त चांगले आलेले आहेत. आणि नानांचं तर असं सांगायला गेलं की नाना असे एक नेते होते की एक शेरदिल नेता ही म्हणत असेल, ही नानाला म्हणत असतील. तर असं इतकं बेकार अशी परिस्थिती बातमी ऐकायला येईल नानांविषयी ही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आदरणीय सुधाकर पंत मालक असतील, नाना असतील, अं, महाराज असतील, परत आपले राजूबाप्पू असतील, ह्यांना मी माझ्या गंगेकर परिवाराकडून आणि माझ्या प्रभाग क्रमांक एक मधील सर्व जनतेकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.